नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे वेदांग आणि मी तुमचं स्वागत करतो Vedang gardner YouTube चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो की घरी वांग्याचं झाड कसं उगवायचं असते, अजून याला आपण सीड्सपासनं उगवणार आहे, अजून याचे काही स्पेशल केअर टिप्स पण सांगणार आहे की या झाडाची काळजी कशी घ्यायची असते. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहाल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबून द्याल. चला आपण व्हिडिओला सुरू करू. सगळ्यात पहिला पॉईंट आहे सीड्सचा. तर मित्रांनो, जे सीड्स आहे ॲग्रिकल्चर शॉप किंवा कोणत्याही चांगल्या सीड शॉपपासनं किंवा ऑनलाईन जे पॅकेट सीड्स असतात तेच तुम्हाला वापरायला पाहिजे. किंवा आता घरच्या घरी सीड्स तयार करायचे असले तर ते कसं करायचं, एक चांगला जो एकदम पिकलेला वांगा आहे तो तुम्हाला घेऊन घ्यायचा आहे. अजून त्याला मग कट करून त्याच्या आतले जे सीड्स असतात आणि सीड आयडेंटिफिकेशन पण खूप महत्त्वाचं आहे. खूप साऱ्या जे वांगे असतात त्याच्यापासून सीड्स वगैरे मिळत नसतात आपल्याला. तर सीड्ससाठी ज्या वांग्यामध्ये एकदम असे पिवळे सीड्स, हार्ड सीड्स असतील तेच तुम्हाला घ्यायचे आहे. मग त्याला तीन चार दिवस तुम्हाला उन्हात वाळून घ्यायचं आहे किंवा शेड एरियामध्ये प्लेटमध्ये ठेवू शकता. वाळल्यानंतर ते सीड्स तयार आहे उगवण्यासाठी. माझं सजेशन राहील मित्रांनो की तुम्ही जे पॅकेट सीड्स असतात तेच वापरायला पाहिजे. घरच्या सीड्सचे तेवढे चांगले रिझल्ट नाही आहेत. मी उगवून पाहिलं आहे पण हार्वेस्ट कमी मिळते. त्याच्यासाठी जे पॅकेट सीड्स असतात तेच तुम्हाला उगवायला पाहिजे. आता सेकंड पॉईंट आहे मित्रांनो पॉटिंग मिक्सचा. तर पन्नास टक्के तुम्हाला जी नॉर्मल गार्डन सॉईल असते ती घेऊन घ्यायची आहे. तीस टक्के तुम्हाला कंपोस्ट, वर्मी कंपोस्ट, गांडूळ खत किंवा किचन वेस्ट कंपोस्ट याच्यापैकी काही पण तीस टक्के तुम्हाला घ्यायचं आहे. अजून याच्यावर डिटेलमध्ये चॅनलवर व्हिडिओ आहे तर ते व्हिडिओज नक्की पाहाल. हे घरच्या घरी कसं तयार करायचं, अजून झाडामध्ये कसं वापरायचं डिटेलमध्ये सांगितलं आहे. तर तीस टक्के तुम्हाला कंपोस्ट घ्यायचा आहे कोणताही. मग वीस टक्के मित्रांनो जी सँड असते, रेती, ती घ्यायची आहे तुम्हाला. अजून मग या तिघांना चांगल्याने मिक्स करायचं आणि थोडंसं तुम्हाला हळद पण घ्यायचं आहे, फंगस वगैरे नाही लागेल मुळाला. तर मग ही जी पॉटिंग मिक्स राहील आता मित्रांनो, याला चांगल्याने मिक्स करायचं आहे आणि ही जी पॉटिंग मिक्स आहे याच्यातच तुम्हाला मग तुमच्या झाडांना लावायचं आहे. मग तिसरा पॉईंट आहे की मित्रांनो जे बिया आहे आपल्याला डायरेक्टलीच असे मातीवर पेरून द्यायचे आहे. आणि एक काळजी घ्याल की एका पॉटमध्ये थोडेसेच बिया लावाल आणि सगळ्यांमध्ये प्रॉपर स्पेसिंग ठेवायचं आहे. आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला जी आपली ही माती राहील ही टाकायची आहे. आणि माती टाकताना पण एक स्पे इम्पॉर्टंट पॉईंट आहे मित्रांनो की मातीच्या खाली एकदम बियांना दाबायचं नाही आहे. पुढचा पॉईंट आहे मित्रांनो बेस्ट सीझन. तर याचे मान्सूनचा एक सीझन असतो, जून जुलैमध्ये याला उगवू शकता. मग की हिवाळ्याचा विंटर्सचा सीझन आहे ऑक्टोबर ते नोव्हेंबर, याच्यात तुम्ही उगवू शकता. मग एक समर्सचा नंतरचा सीझन येतो, म्हणजे समरमध्ये हार्वेस्ट वगैरे मिळेल त्याच्यासाठी जानेवारी फेब्रुवारीचा. अजून जानेवारी फेब्रुवारीमध्ये याला एक्स्ट्रा केअर लागते, तर ते समोर आपण केअर टिप्स पाहू. त्याच्यासाठी मित्रांनो आता केअर टिप्स काय आहे हे ओव्हरऑल सगळ्या सीझनसाठी आहे. सहा ते याला आठ तासाचं ऊन पाहिजे, सनलाईट पाहिजे, डायरेक्ट सनलाईट. फर्टिलायझर तुम्हाला दर दहा ते पंधरा दिवसात टाकायचं आहे. कोणतंही जे कंपोस्ट आहे ते सगळं जसं मी सांगितलं ते, आणि जे लिक्विड फर्टिलायझर आहे त्याच्यावरही चॅनलवर व्हिडिओ आहे, दर दहा दिवसात तुम्हाला टाकायचं आहे. फ्रूट डेव्हलपमेंटसाठी मित्रांनो जी लकडीची राख असते ती तुमच्या झाडाला टाके. कॅल्शियमसाठी मित्रांनो चुना किंवा चॉक पावडर तुमच्या झाडात तुम्हाला दोन एक चमचे किंवा तीन चार चॉक्स असे झाडात टाकून द्यायचे आहे, जेणे की कॅल्शियम मिळेल झाडाला.
मग पेस्ट कंट्रोलसाठी मित्रांनो नीम ऑइल आहे ते तीन ते पाच एम एल पर लिटर टाकायचं आहे. सात ते दहा दिवसांनी तुम्हाला स्प्रे करत राहायचं आहे चांगल्याने झाडावर. आणि तुळशीच्या झाडामध्ये एक सोल्युशन सांगितलं होतं मी पेस्ट कंट्रोलसाठी, ते पण तुम्हाला बनवून झाडावर स्प्रे करत राहायचं आहे. मग वांग्याचं झालं झाडाला जेव्हा फुलं लागतात तेव्हा फ्लावर ड्रॉपिंगचे प्रॉब्लेम असते, तर ते क कशामुळे होते ते सांगतो. फ्लावर ड्रॉपिंगची इरेग्युलर वॉटरिंग, खूप जास्त पाणी टाकत आहे त्याच्यामुळे होते. अजून खूप जास्त ऊन त्याला लागत आहे त्याच्यामुळे, आणि न्यूट्रिशन डेफिशियन्सीमुळे पण होते. न्यूट्रिएंट डेफिशियन्सीसाठी मित्रांनो लिक्विड जे फर्टिलायझर सांगितलं, चॅनलवर व्हिडिओ आहे त्याचा, ते टाकायचं आहे. मग जे हीटचं आहे ते उन्हाळ्यात लावलं असेल तर शेड एरियामध्ये ठेवा किंवा शेड्स यूज करा, ग्रीन नेट्स वगैरे. अजून ओव्हर वॉटरिंगचं ते तुम्हाला बरोबर पाणी चेक करूनच टाकायचं आहे. पूर्ण मातीवरची ले लेअर वाढल्यानंतरच मग तुम्हाला झाडाला पाणी टाकायचं आहे. ओव्हर वॉटरिंग अजिबात झाडाला करायची नाही आहे, यांनी झाडाचे फुलं पडतात. अजून मग समजा फुलं पडत राहिले तर वांगं लागणार नाही, म्हणून वांगे लागण्यासाठी ही काळजी तुम्हाला तुमची झाडाची नक्की घ्यायची आहे. आणि मग आता बघून घेतलं तुम्ही असे सीडलिंग लावले. अजून या बॉटलमध्ये होल मारूनच असं तुम्हाला पाणी टाकायचं झाडांना. आणि मग हे पंधरा ते वीस दिवसात याचे मोठे झाड, लहान झाडं येऊन जातील, त्यांना मग मोठ्या पॉट्समध्ये तुम्हाला शिफ्ट करून द्यायचं आहे. मग अशा प्रकारे तुम्हाला वांग्याचं झाड घरी उगवायचं आणि सिम्पल केअर टिप्स त्याचे घ्यायचे आहे. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबून द्या. आणि मित्रांनो व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करू शकता झाडासंबंधित प्रश्न विचारण्यासाठी, त्याची लिंक मी कमेंट डिस्क्रिप्शन दोन्ही याच्यात टाकून देईल. त्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकली आहे, त्याला क्लिक करून तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता आणि झाडासंबंधित काही प्रश्न विचारायचे आहे तिकडे विचारू शकता. मी Instagram Facebook ची पण लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकली आहे मित्रांनो, तिकडेही नक्की फॉलो कराल. आता मित्रांनो स्क्रीनवर भाज्यांचे व्हिडिओ येत असतील, त्या भाज्यांनाही घरी कसं उगवायचं त्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी त्या व्हिडिओजला क्लिक करून तुम्ही पाहू शकता आणि खतांचाही व्हिडिओ येत असेल त्यालाही क्लिक करून तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.